नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या या चॅनलमध्ये. तर मी तुमचा होस्ट Pratik Bhuwad. तर आज आपण जाणार आहोत गुहागर बीचवरती, गुहागर बीचवरती फिरण्यासाठी. तर चला जाऊया गुहागर बीचवरती. तर मित्रांनो, फायनली आपण हा गुहागर चिपळूण हायवे आहे, या हायवेवरती आलो आहोत. आम्ही 5 ते 15 मिनिट, पाच नाही, 15 ते 20 मिनिटाची राईड करून या ठिकाणी मार्गताम्हाणे येथे आलो आहोत. आणि हा गुहागर चिपळूण हायवे आहे. आता इथून आपण सरळ तरी अर्धा तास लागणार आपल्याला जाण्यासाठी. अर्ध्या तासानंतर आपण गुहागर बीचवरती पोहोचणार आहोत. चला जाऊया गुहागर बीचवरती. उहू! तर मित्रांनो, आता आम्ही मार्गताम्हाणे सोडून त्यानंतर मग त्याच्या पुढे आता आम्ही शृंगारतळी या ठिकाणी आलो आहोत. याच्या पुढे आता गुहागर बीच जवळजवळ 10 किलोमीटर एवढं आहे. आता आम्हाला पोहोचायला कमीत कमी 10 ते 15 मिनिटं लागतील. तर चला जाऊया शृंगारतळी. आता आम्ही आलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण गुहागरच्या जवळ आले आहोत. पूर्ण थंड थंड वाटतंय. आता थोडाच 5-10 मिनिटामध्ये पोहोचणार आहोत आपण गुहागरला, गुहागर बीच वरती पोहोचणार आहोत. तर चला जाऊया लवकरात लवकर गुहागर बीच वरती. उहू! हे देखो लाल परी, लाल परी, लाल परी.
मित्रांनो, फायनल आपण गुहागर डेपोच्या इथे आलो आहोत. हे बघा, हे गुहागर डेपो आहे. मागे त्या तुम्हाला दिसतात लाल पर्या, हा गुहागर डेपो आहे. आणि आता याच्या पुढेच गेल्यावरती आपल्याला गुहागर बीचवरती जाणार आहोत. आता पोहोचू आता थोड्याच मिनिटात गुहागर बीचवरती. आम्ही जवळजवळ आम्हाला इथे पोहोचायला जवळजवळ अर्धा अर्धा पाऊण तास लागलाय. बाईकने आम्ही आलो आहोत. आता बाईक, हे वाडेश्वर मंदिर आहे, हे बघा, वाडेश्वर देवस्थान गुहागर. समुद्र किनारा गुहागर बीचकडे 100 मीटर. आता आपण फायनली गुहागर बीचवर आलो आहोत. ओहो! मित्रांनो, आपण फायनली गुहागर बीचवरती आलो आहोत. तो बघा गुहागर बीच. आता आपण जाऊया समोर समुद्र किनाऱ्याकडे. या या, क्या भिडू व्यू है यार. ये देखो, ये देखो भाई, मच्छा डाला भाई, मच्छा डाला. उहू. तर मित्रांनो, मी बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी या गुहागर बीचवरती आलो आहोत. काय यार नजारा यार, मन खुश हुआ यार, दिल तो बहुत खुश हुआ. चला चला चला, आता पुढे आपण पाण्याकडे जाण्याचा प्रयत्न करूया. तिथे पुढे उहू, उहू. चला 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 या. आता संध्याकाळची जवळजवळ तरी पण मला वाटते 4:30 ते 5 वाजले असतील आणि पूर्ण आता सूर्यप्रकाश दिसतो तिकडे आपल्याला. आता संध्याकाळ होत असल्यामुळे त्यामुळे ऊन आपल्याला लागत नाही, म्हणून मस्त वाटतंय फिरण्यासारखी, एक सुकून मिळतोय मनातून. हे देखो घोडा गाडी, टांगा.
ओहो ओहो हो, हम तो सोलो है भाई, सोलो. हम अकेले आते अकेले जाते. यार यार यार, खूप म्हणजे इतकं मन खुश झालंय ना, इतकं खुश झालंय ना, काही सांगू शकत नाही मी. हे देखो, हे देखो, हे देखो. म्हणतात ना, कोकणाशिवाय सुख कुठेच मिळत नाही. त्यामुळे नक्कीच मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही कोकणामध्ये फिरा. खूप मनातून इतकं खुश होतंय की जे आपण शहरामध्ये राहून जो किचाट असतो, जो बोलणं, जे माणसांची गर्दी असते आणि आपण एखादा दिवस काढून कोकणामध्ये येतो, ते सर्व समाधान आपल्याला मिळतं. म्हणून कोकणात तुम्ही नक्की या. मित्रांनो, तुम्ही शहरामध्ये बरेच बीच, बरेच समुद्र पाहिले असेल, पण हा गुहागर समुद्र पहा. या गुहागर समुद्रावरती इतकी स्वच्छता आहे ना की तुम्हाला एक साधा प्लास्टिकचा कागद सुद्धा दिसत नाही. हे बघा, पूर्णतः या ठिकाणी स्वच्छता आहे, एक तुम्हाला कागद दिसत नाही प्लास्टिकचा. आणि आपण शहरातले जे समुद्र बघतो, बीच बघतो, त्याच्यावरती इतका कचरा साठलेला असतो की ते जाण्याचं मनच होत नाही. पण इथे येऊन जे मनाचं समाधान मिळतंय त्या गुहागर बीचवरतीच मिळतंय. तर तुम्ही नक्कीच या गुहागर बीचवरती या.
तर मित्रांनो, इतकं सुख मिळतंय मनाला की खूप एवढा आतून मी खुश आहे ना या बीचवरती आल्यावर, इतकं मनाला एवढं समाधान मिळतंय ना, इतकं समाधान कुठेच मिळणार नाही तुम्हाला. खूप म्हणजे खूपच खुश होतोय मी या ठिकाणी येऊन. इतकं जर का तुम्हाला मी सांगतो एक उपचार सांगतो तुम्हाला, जर का तुम्हाला जास्त टेन्शन असेल, म्हणजे जॉबचा, एखाद्या करिअरचा टेन्शन असेल, तर तुम्ही या नक्की या बीचवरती या. तुम्हाला पूर्णपणे शांतता वाटेल, तुमच्या मनाला खूप म्हणजे खूपच सुख आणि समाधान मिळेल. सुख आणि समाधानाची जी गोष्ट आहे ना, ती जर का तुम्हाला इथे अनुभवायची असेल तर तुम्ही नक्कीच या बीचवरती या. मी तुम्हाला सजेस्ट करेन या बीचवरती या. मी म्हणजे म्हणजे खूप दिवसांनी या ठिकाणी बीचवरती आलोय. मी लहानपणी एकदा आलो होतो आणि आता आलोय. पण खूप मनाला खूप म्हणजे खूपच शांतता वाटते, समाधान मिळतंय. तर मित्रांनो, फायनली मी या ठिकाणी खूप फिरलोय. आता आपण घरी जात आहोत. खूप सुंदर दृश्य आहे या ठिकाणी. आता सूर्य मगाशी आपल्याला दिसत होता, आता तो पूर्ण मावळता, म्हणजे काय म्हणतात त्याला, मावळला आहे सूर्य. आता आपला सूर्य दिसत नाही, पण खूप सुंदर व्ह्यू आहे या ठिकाणी.
ए, एक काढ ना, ए काढा.
अशक्य सुंदर सह्याद्री. ओहो, आता मी खूप फिरलोय, आता मी घरी जात आहोत. चला आता घरी.
Bye bye.
खूप यार थंडी लागते, थंडी लागते. चला आता घरी जात आहोत. आता हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे कोकणामध्ये बरेच खूप म्हणजे खूपच थंडी पडते. काल एवढी जास्त पडली नाही, पण आज तर आतापासून थंड वाटतंय. मित्रांनो, आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.